अक्कलकोट रोडवरील ख्यातनाम वळसंगवाडातर्फे मनोरंजनासाठी फंटूश वॉटर पार्कची निर्मिती करण्यात आली असून सोमवार दिनांक तेरा मे रोजी उद्घाटन होणार आहे.
सोलापूर जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेल्या सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग वाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचं उत्कृष्ट माध्यम म्हणून फंटूश वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचं उद्घाटन सोमवार दिनांक तेरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता अफजलपूर मठाचे मठाधिपती षटस्थल ब्रह्म विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात त्यांच्या शुभ हस्ते माजी आमदार विश्वनाथ चाकोते, यशराज कन्स्ट्रक्शन सोलापूरचे यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटत, माजी सरपंच श्रीशैल दुदगी, महाराष्ट्र बँकेचे zonal manager Sanjeev Kumar, Valsang police ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल संगले, आर्किटेक्चर संतोष भंडारे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती संचालक सुनील बाबानगरे यांनी पत्रकार परिषदेत
आम्ही नव्याने वळसंग वाडा प्रस्तुत एक फंटूस या नावाने वॉटर पार्क उद्या उद्घाटन ठेवलेले आहे. ह्या फंटूस वॉटर पार्क लोकांचा अपेक्षेप्रमाणे आपण बनवलेले आहे आणि फंटूस वॉटर पार्कमध्ये रेन डान्स आहे, मल्टीलेन राईड्स आहे आणि प्लेग्राऊंड इक्विपमेंट आहे आणि बाकीचे इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे. लोकांचा जे काही आपल्याला आतापर्यंत लाभलेले आहे आशीर्वादामुळे वळसंग वाडा एवढे मोठी एक नावाजलेले हॉटेल अक्कलकोट सोलापूर रोडवर झालेले आहे आणि ह्याच्या आजूबाजूचं पस्तीस गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे. आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं, अधिक आपल्याला अजून ग्राहकांची वाढ होईल हे एवढं सांगून.
दिली. या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधांसह सुसज्ज असलेल्या वॉटर पार्कचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेस बमलिंग चिट्टे उपस्थित होते.